अकोला जिल्ह्यात सराव गावात दूषित पाण्याने शंभर जणांपेक्षा जास्त डायरियाचे रुग्ण. बार्शी टाकळी तालुक्यातील सराव गावामध्ये दूषित पाणीमुळे गावातील नागरिकांना मळमळ, उलट्या व अतिसार. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील सराव इथं दूषित पाण्यामुळे अतिसाराच्या साथीचा उद्रेक झाला होता. गावातील नागरिकांना उलट्या, मळमळ, अतिसार असे रुग्ण आढळून येत होते. गावात साथ रोगाचा उद्रेक पाहता बार्शी टाकळी तालुका आरोग्य विभागाचे पथक तिथं दाखल झाले. या आरोग्य पथकाने गेल्या दोन दिवसांपासून अहोरात्र प्रयत्न करून साथ आटोक्यात आणल्याचा दावा केलाय. साथ रोखण्यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येत आहे. गावात उपचाराची कोणतीही व्यवस्था नसताना आरोग्य विभागाकडून अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, सभागृह अनेक रुग्णांवर उपचार करण्यात येत आहेत. सराव इथं साथ रोगाची लागण बारा जुलैपासून सुरू झाल्याचं निदर्शनास आले असता अखेर आरोग्य विभागाने अतिशय कमी वेळेत आरोग्य टीम सराव इथं पोहोचून संपूर्ण साथ आटोक्यात आणली. सराव गावात दोनशे बारा घरं असून लोकसंख्या आठशे आहे. यावेळी त्यांना एकोणसाठपेक्षा जास्त रुग्णांमध्ये डायरियाची लक्षणं आढळून आल्याने रुग्णांना फक्त सलाईन लावण्यात आले होते. मुख्य कार्यकारी श्री वैष्णवी यांनी शनिवारी सराव गावाला भेट देऊन पाहणी केली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाडवे, डॉक्टर विजय जाधव, तालुका आरोग्य अधिकारी रवींद्र आर्या, प्रभारी गट विकास अधिकारी बांगर, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी सचिन राठोड, पांडुरंग तेलगोटे, शरद ठाकूर यांच्या संपूर्ण टीमने घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून रुग्णाची तपासणी करून विलगीकरण कक्षात रुग्णांना तब्बल चार चार तास निरीक्षणाखाली ठेवले. आताही आरोग्य यंत्रणा सराव गावात असून औषधोपचार करत आहे.
आज आमच्या गावामध्ये अ, तरी मंगळवारपासून हा उलटी आणि अ, जुबेरचा आजार चालू झालेला आहे आणि आतापर्यंत कोणी या गावामध्ये कोणी रिस्पॉन्स घेत नव्हतं. अ, ग्रामसेवक पण आमच्या गावामध्ये येत नव्हता आणि आम्ही त्यांना वारंवार सांगून बी पण ते येत नव्हते. आज आमच्या गावामध्ये अ, सरासरी शंभर दीडशे लोक आजारी झालेले आहेत आणि काही लोक आणखी आजारी पडायच्या अ, याच्या स्थितीमध्ये आहेत. आणि ते ते जो ग्रामसेवक आहे आमच्या गावामध्ये त्याचे तीन दिवस विजिट आहे, पण ते एक दिवस बी येत नाही. आम्ही गावकऱ्यांना कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ काय सांगायचं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि ते वारंवार न- वाल लिकेज आहे आमच्या गावातले आणि त्या वालमुळे ते जो खराब पाणी येते, घाण पाणी आम्हाला पिण्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे आम्हाला जुबेर डायरियाचा याचा अ, त्रास होत आहे. आणि गोरगरिबांना शेतमजुरी करणाऱ्या लोकांना आज अ, प्रायव्हेट दवाखाने करून तीन तीन चार चार हजार रुपये लागलेले आहेत, तरी बी पण त्यांचा आजार बरा नाही झालेला आहे. आज जसे पत्रकार परिषद अति आले तेव्हापासून पुरा स्टाफ अति आलेला आहे. अ, नायब तहसीलदार वगैरे सारे आज अति आलेले आहेत.
माझं नाव किरण पवार आहे. मी टंकीवरती वरती गेलेलो होतो आणि पाणी एक बकेट भरून आणलेले आहे. त्याच्यामध्ये घाण आहे आणि गढूळ पण पाणी आहे. तो पाणी खाली शॅम्पलसाठी आणलेला आहे.
टाक्यात
शॅम्पल दाखविले आहे. तर आता टाकी धुण्याकरिता त्यांना सांगितले आहे, धुवून काढा म्हणे डबल.
टाक्यात कसे आहे? टाक्यात
घाण पाणी आहे, गढूळ पाणी आहे.
हेच हेच पाणी लोक पितात का?
हो, हेच पाणी नळ पुरवठामध्ये आहे आणि शियाळा पण काही नाही त्याच्यामध्ये, <laughs> पण गढूळ पाणी आहे.
हे सराळा गाव आहे. एरंडा उपकेंद्राअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कान्हेरी सरप अंतर्गत हे गाव आहे. या गावामध्ये अ, संडास उलटीचे परवापासून पेशंट आहेत. अ, आता या गावची लोकसंख्या जवळपास साडेआठशे आहे. याच्यामध्ये जवळपास अ, कालपासून आपण जे अ, सर्वेक्षण करत आहोत आणि उपचाराखाली जवळपास एकोणसाठ नागरिकांना हे संडास उलटीची सौम्य लक्षण आपल्याला आढळून आलेले आहेत. या ठिकाणी आपण मेडिकल पथक अ, ने- तयार केलेलं आहे. चार M B B S doctor आहेत, दोन बी एम एस डॉक्टर आहेत आणि दहा पथकं गावामध्ये कंटिन्युअस सर्वेक्षण चालू आहे. जे काय उपचारासाठी लागणारा औषध साठा आहे, I V saline असतील, ओ आर एस असेल, मेट्रो असेल, सिप्रो असेल, सर्व याची उपलब्धता आहे. तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा साथरोग अधिकारी आणि मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी, आम्ही कालपासून या ठिकाणी कंटिन्युअसली सर्वेक्षण आणि उपचार करत आहोत. परिस्थिती सध्या नियंत्रणामध्ये आहे.
सर, कशामुळे झाला आहे नेमकं काय कारण?
आपण यामध्ये जे पेशंट संडास उलटीचे आहेत त्यांचे शौचाचे नमुने पण घेतलेले आहेत, पाण्याचे पण नमुने घेतलेले आहेत, तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तपासणी अंती एक्झॅक्ट कशामुळे झालेले आहे आपल्याला कळेल. सध्या जे काही सिमटम्स आहेत नागरिकांना, रुग्णांना, त्या सिमटम्सच्या आधारे आपण आता उपचार करत आहोत आणि उपचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे.